महावितरण कंपनीकडून स्मार्ट मीटर बसवण्याच्या हालचालींना कर्जत तालुका वीज संघर्ष समितीने तीव्र विरोध केला आहे. शनी मंदिर येथे झालेल्या बैठकीत कोणत्याही परिस्थितीत स्मार्ट मीटर बसवून देणार नाही असा ठाम निर्णय घेण्यात आला आहे. समिती समन्वयक ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी सांगितले की पुढील आठवड्यात तज्ज्ञांशी चर्चा करून योग्य निर्णय घेतला जाईल. मागील आंदोलनामुळे काही समस्या मार्गी लागल्या असल्या तरीही अजून काही अनेक तक्रारी प्रलंबित आहेत. येत्या पंधरा दिवसात प्रत्येक फीडरनुसार समित्या तयार करून महावितरणाच्या कारभारावर लक्ष ठेवले जाईल, अन्यथा मोठे आंदोलन उभारण्यात येईल.
अ, गेल्या ऑगस्टमध्ये आपण अ, वीज ग्राहक संघर्ष समितीच्या माध्यमातून एक ऐतिहासिक असं आंदोलन उभं केलेलं आणि तालुक्यातलं गेल्या तीस वर्षापासून जे इन्फ्रास्ट्रक्चर होतं जुनं, त्या संदर्भातला कुठलाही बदल झाला नाही आणि त्याच्यावर आपण त्याचं एक कारण शोधलं का का विजेचे प्रश्न तयार होतात आणि त्याची मांडणी केल्यानंतर अनेक प्रश्न जरी सुटले असतील तरी अनेक प्रश्न हे प्रलंबित आहेत आणि त्यासाठी मोठा फंड, मोठा इन्फ्रास्ट्रक्चर, शासन स्तरावरचे काही प्रश्न आहेत. तर त्या संदर्भातले गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही लोकांच्या तक्रारी वगैरे ऐकत होतो आणि शेवटी त्याच्याने त्या निमित्ताने आम्ही दर महिन्याला निवेदनंसुद्धा दिलेली आहेत. इव्हन या जून महिन्यातलं जर पाहिलं तर संघर्ष समितीच्या रेट्याने तीस ट्रान्सफॉर्मर बदलले गेलेले आहेत अनेक खेडोपाडी आणि आजच्या बैठकीला पाहिलं असेल खेडोपाड्यातली अनेक लोकं इथं आलेली आणि सर्वांच्या समस्या आम्ही जाणून घेतलेल्या आहेत आणि ह्या समस्या सोडवण्यासाठी वीज संघर्ष समितीची व्याप्ती वाढवण्यासाठी आम्ही तशा प्रकारचं एक नियोजन केलेलं आहे. त्या आता आपण फीडर वाईज याच्यामधल्या या कमिट्या तयार करायच्या. म्हणजे नेरळ परिसरातल्या समस्या असतील तिथं एक सक्षम अशी वीज संघर्ष समितीचा एक ग्रुप, एक समिती असली पाहिजे, असं एरिया वाईज आम्ही ते तशा प्रकारचं करायचं नियोजन केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर स्मार्ट मीटर जे काही आलेले आहे त्या स्मार्ट मीटरबद्दल लोकांमध्ये खूप शंका आहे, तर त्या संदर्भात सुद्धा आम्ही अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे की या संदर्भातलं जोपर्यंत निरसन होत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचं तुम्ही ते स्मार्ट मीटर लावण्याची सक्ती करू नका. आणि त्या संदर्भातला संघर्ष समितीच्या आजच्या बैठकीमध्ये हे सुद्धा ठरलेलं आहे की येत्या आठ दिवसामध्ये स्मार्ट मीटर संदर्भात सुद्धा आम्ही त्या प्रकारचा व्यवस्थित अभ्यास करून आणि चर्चा करून आम्ही त्या संदर्भातली पुढची भूमिका आम्ही जाहीर करणार आहोत. तर एकंदरीत आजच्या बैठकीला तालुक्यातले समस्या असतील, सोशल मीडियाच्या माध्यमातून जे ग्रुप तयार केलेले आहेत ते ग्रुपमध्ये अनेक जी गावं आहेत ती गावं फीडर वाईज ॲड करायची, अनेक लोकांना समाविष्ट करून घ्यायचा आणि पुन्हा तालुक्यातल्या जे काय तालुका स्तरावरचे जे प्रश्न आहेत खेडोपाड्यातले ते प्रश्न समितीकडे घेऊन पुन्हा महावितरणचे अधिकारी असतील, शासन स्तरावर त्याची मागणी करून जी इन्कमर आपण इन्कमरची मागणी करतोय, सबस्टेशनची मागणी करतोय, ते या लवकरात लवकर कशा प्रकारे पूर्ण कर करण्यात येईल या संदर्भातला निर्णय आजच्या या बैठकीमध्ये झालेला आहे. लवकरात येत्या आठ पंधरा दिवसामध्ये आम्ही या सर्व लोक एकत्र येऊन वीज ग्राहक संघर्ष समितीच्या माध्यमातून शासन स्तरावर पुन्हा महावितरणचे जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे तालुक्यातल्या समस्या सो सोडवण्यासंदर्भातला पुढील भूमिका आम्ही घेणार आहोत.